केंद्र सरकारचं एक नवीन बिल आलंय आणि त्यामुळे तब्बल वीस हजार नोकऱ्या आणि तीनशे कंपन्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. तुम्ही बरोबर ऐकताय, मी बोलतोय online gaming bill twenty twenty फायबद्दल. तुम्ही याबद्दलची भरपूर चर्चा ऐकलेली असेल. हे बिल नक्की काय आहे, कोणते ॲप्स किंवा कोणते स्टॉक्स आहेत, त्याच्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे, बेकायदेशीर ॲप जे आहेत त्याचं नक्की काय होणार आहे, असे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण हे बिल तुमच्या आवडत्या गेमिंग ॲप्स जे आहेत त्यावर मोठा परिणाम करणार आहे. Online gaming bill twenty twenty five, ज्याचं पूर्ण नाव आहे Promotion and Regulation of Online Gaming Bill twenty twenty five, Bharat सरकारने आणलेलं हे एक नवीन कायद्याचं विधेयक आहे. हे बिल एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलं. त्यानंतर वीस ऑगस्टला लोकसभेमध्ये ते मांडलं गेलं. एकवीस ऑगस्टला राज्यसभेने देखील त्याला मंजूर दिली. थोडक्यात हे बिल आता कायदा बनण्याच्या मार्गावर आहे. आता हे ऑनलाईन गेमिंग बिल जे आहे ते नक्की आहे तरी काय ते बघूया. मी तुम्हाला सोप्या शब्दात थोडं सांगतो की हे बिल ऑनलाईन गेमिंग जे आहे त्याच्यावर कंट्रोल आणणारं आहे. विशेषतः ज्या गेम्समध्ये आपण पैशाचा वापर करतो म्हणजे रिअल मनी, त्यावर याचा मोठा परिणाम होणार आहे. भारतामध्ये ऑनलाईन गेमिंगचं मार्केट भरपूर मोठं आहे याची तुम्हाला कल्पना आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हे मार्केट तीन पॉईंट सात अब्ज डॉलर्सचं आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत ते चार अब्ज डॉलर्सपर्यंत जाईल असं लुमिगाई नावाच्या एका व्हेंचर कॅपिटल फर्मने सांगितलेलं आहे. आता हे जे बिल आहे याचा मुख्य उद्देश काय आहे की गेमिंगमुळे लागणारं लोकांना जे व्यसन आहे किंवा आर्थिक नुकसान जे लोकांचं होतंय ते कमी करणं. म्हणजे जे गेम्स तुम्ही खेळताय, ज्यामध्ये तुम्ही पैसा लावता आणि ते पैसे जिंकता किंवा हरता, अशा गेम्सवर आता पूर्णपणे बंदी येणार आहे. असं जरी असलं तरी ते गेम जे गेम स्किल्सवर आधारित आहेत, जसे ई स्पोर्ट्स असतील किंवा कॅज्युअल गेमिंग असेल, त्याला मात्र सरकार प्रोत्साहन देणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे बिल नक्की सरकारनं का बरं आणलंय, त्या पाठीमागे सरकारचं नक्की काय कारण आहे? तर सरकार काय म्हणतंय की रिअल मनी गेम्समुळे लोकांचं आर्थिक नुकसान होतं, लोकांना व्यसन लागतं, काही वेळा मनी लॉन्डरिंग सारख्या बेकायदेशीर गोष्टींना यामुळे प्रोत्साहन मिळतं. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर जून दोन हजार पंचवीसमध्ये ईडीने महादेव ऑनलाईन बेटिंग नेटवर्क जे आहे तिथून तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये जप्त केले होते. यामधून काय झालं की मनी लॉन्ड्रिंगचं एक प्रकरण बाहेर आलेलं होतं. आता हे जे बिल आणले नवीन बिल, त्यामुळे नक्की काय बदल होणार आहेत ते पाहूयात. बिलामध्ये खूप कडक नियम आहेत आणि त्याचा परिणाम ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीवर होणार आहे. या बिलामुळे रिअल मनी गेम जे आहेत त्यावर पूर्णपणे बंदी येणार आहे. याचा अर्थ ज्या गेममध्ये तुम्ही पैसे लावताय, तुम्हाला जिंकण्याची अपेक्षा असते, अशा अपेक्षेने तुम्ही खेळताय, असे सगळे गेम्स आता बेकायदेशीर ठरणार आहेत. यामध्ये काय काय येत आहे की fantasy sports, online poker, rummy आणि इतर बेटिंग संबंधित जे काही गेम आहेत त्याचा समावेश आहे. जर कोणी हे गेम पब्लिकमध्ये आणले तर त्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो, एक कोटी रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर्स यांच्यावर देखील कडक कारवाई होणार आहे. जर एखाद्या सेलिब्रिटीने किंवा एखाद्या इन्फ्लुएन्सरने बेकायदेशीर गेमिंग ॲपचा प्रचार केला तर त्यांना देखील दंड होईल, तुरुंगवासाची शिक्षा होईल. याचा अर्थ तुम्ही तुमच्या आवडत्या क्रिकेटरला किंवा तुमच्या आवडत्या अभिनेत्याला, अभिनेत्रीला अशा ॲपच्या जाहिराती करताना यापुढे तुम्हाला ते पाहता येणार नाही. पण यामुळे काय होतं की ई स्पोर्ट्स म्हणा किंवा स्किल बेस्ड गेम जे आहेत त्याला प्रोत्साहन मिळणार आहे. आता हे जे बिल आहे ते ई स्पोर्ट्स आणि जे गेम स्किल्सवर आधारित आहे त्याला कसं फायदेशीर ठरतंय आणि ई स्पोर्ट्स म्हणजे नक्की काय, तर जे गेम्स ऑनलाईन खेळले जातात, ज्यामध्ये स्पर्धा असते, जे नियमानुसार खेळले जातात त्याला ई स्पोर्ट्स असं म्हटलं जातं. समजा आपण पबजीची टुर्नामेंट बघितली किंवा इतर कॅज्युअल गेम्स असतात की जिथे तुम्ही खरा पैसा न लावता तुम्ही ते खेळताय, त्याला सरकार सपोर्ट करतंय. आता या बिलानुसार काय होतंय की Ministry of Electronics and Information Technology म्हणजेच M E I T Y online गेमिंगचं control ठेवणार आहे, नियमन करणार आहे. यासाठी एक स्वतंत्र अशी इन्स्टिट्यूट स्थापन केली जाईल जी या गेमिंग ॲप्सवर लक्ष ठेवण्यासाठी असेल. त्यांना लायसन्स दिलं जाईल, बेकायदेशीर जर काम केलं तर त्यांना कारवाई देखील सामोरं जावं लागेल. या बिलामध्ये असा नियम आहे की पोलिसांना वॉरंटशिवाय सर्च करण्याचा अधिकार आहे, अटक करण्याचा अधिकार आहे. म्हणजे एखादं ॲप बेकायदेशीरपणे रिअल मनी गेमिंग जर तुम्हाला ऑफर करत असेल, त्याचे सर्व्हर्स, त्याचे डिव्हायसेस, डिजिटल प्लॅटफॉर्म्स हे सगळं तपासलं जाऊ शकतं. त्यामुळे बेकायदेशीर ॲपवर मोठी कारवाई करण्याचा अधिकार पोलिसांना प्राप्त होतोय. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या बिलाचा परिणाम कोणत्या ॲप्सवर होणार आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये रिअल मनी गेमिंग ॲप्स भरपूर लोकप्रिय आहेत. यामध्ये काही अतिशय मोठे प्लेअर आहेत, मोठी नावं आहेत ज्यांच्यावर या बिलाचा थेट परिणाम होणार आहे. पहिलं सगळ्यात नाव आहे ते म्हणजे ड्रीम इलेव्हन. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फॅन्टसी क्रिकेट गेमसाठी ड्रीम इलेव्हन अतिशय लोकप्रिय ॲप आहे. यामध्ये तुम्ही अगदी दहा रुपयापासून तुमची क्रिकेटची टीम बनवू शकता आणि बारा लाख रुपयापर्यंतचं बक्षीस जिंकू शकता. ड्रीम इलेव्हनचं सध्याचं व्हॅल्युएशन साधारणपणे आठ अब्ज डॉलर्सच्या घरात आहे. पण या बिलामुळे ड्रीम इलेव्हन सारख्या ॲप्सवर बंदी येऊ शकते, कारण ते रिअल मनी गेमिंग ॲप आहे. त्यामुळे ड्रीम इलेव्हनला त्यांचं बिझनेस मॉडेल आता बदलावं लागणार आहे. कदाचित ते स्किल बेस्ड गेमिंगकडे आता वळतील असा एक होरा आहे. दुसरं ॲप आहे ते म्हणजे मोबाईल प्रीमियर लीग, ज्याला एम पी एल हे त्यांचं ब्रँड नेम आहे. एम पी एल अजून आणखी मोठं नाव आहे ड्रीम इलेव्हन सारखं. त्याचं व्हॅल्युएशन दोन पॉईंट पाच अब्ज डॉलर्स आहे. यामध्ये फॅन्टसी स्पोर्ट्स आहे, रमी, पोकर सारखे गेम्स आहेत. पण या बिलामुळे एम पी एलला त्यांच्या रिअल गेम्सवर बंदी आणण्यात येईल. त्यामुळे एम पी एलला त्यांचं मॉडेल बदलायला लागेल. कदाचित ते ई स्पोर्ट्स किंवा कॅज्युअल गेमिंगवर फोकस करतील असा अंदाज आहे. तिसरं ॲप आहे ते म्हणजे रमी सर्कल. ऑनलाईन रमी खेळणाऱ्यांमध्ये हे ॲप अतिशय लोकप्रिय आहे. पण रमी हा रिअल मनी गेम असल्यामुळे या बिलाचा थेट परिणाम जो होणार आहे तो रमी सर्कलवर होणार आहे. त्यांना त्यांचे ऑपरेशन्स एकतर बंद करावे लागतील किंवा काहीतरी एक नवीन फॉर्मॅट आणावा लागेल, तो लॉन्च करायला लागेल. चौथा ॲप आहे ते म्हणजे पोकरबाज. हे ऑनलाईन पोकर प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये तुम्ही पैसे लावता, पोकर खेळता आणि या बिलामुळे पोकरबाजीसारख्या ॲप्सवर देखील बंदी येणार आहे. त्याचा परिणाम त्यांच्या बिझनेसवर थेट होणार आहे. त्यामुळे त्यांनाही काहीतरी पर्याय आता शोधायला लागणार आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जे app skill based games offer करतात, जसं की लुडो किंग असेल, कँडी क्रश असेल किंवा पबजी सारखे गेम्स असतील, त्याच्यावर या बिलाचा फारसा परिणाम होणार नाहीये, कारण हे गेम्स रिअल मनी गेम्सच्या कॅटेगरीमध्ये येतात का? तर नाही. उलट ई स्पोर्ट्सशी संबंधित जे काही ॲप आहेत त्यांना या बिलामुळे फायदा होऊ शकतो. आता आपण बोलणार आहोत स्टॉक्सबद्दल. ऑनलाईन गेमिंग बिल जे येते त्यामुळं काही कंपन्या त्यांच्या स्टॉक्सवर जर परिणाम होणार असेल तर त्या कोणत्या कंपन्या आहेत? तर पहिली कंपनी आहे नजारा टेक्नॉलॉजीज. ही कंपनी ऑनलाईन गेमिंग क्षेत्रामध्ये आघाडीची कंपनी आहे. त्यांच्याकडे पोकरबाजीसारख्या प्लॅटफॉर्मची मालकी आहे. जेव्हा हे बिल लोकसभेमध्ये मांडलं गेलं तेव्हा नजारा टेक्नॉलॉजीचे शेअर अगदी तेरा चौदा टक्क्यांपर्यंत खाली आले होते. याचा अर्थ या बिलामुळे त्यांच्या बिझनेसवर मोठा परिणाम होणार आहे आणि मार्केटमध्ये ते दिसून आलं. त्यांना आता स्किल बेस्ड गेम्स डेव्हलप करायला लागतील किंवा ई स्पोर्ट्स डेव्हलप करायला लागेल. दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे डेल्टा कॉर्प. ही कंपनी काय करते तर कसिनो आणि ऑनलाईन गेमिंगशी संबंधित आहे. या बिलामुळे त्यांच्या ऑनलाईन गेमिंग बिझनेसवर मोठा परिणाम होणार आहे. डेल्टा कॉर्पचे शेअर्स म्हणावे तेवढे खाली पडले नसतील तरी त्यामध्ये घसरण झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. इन्व्हेस्टर्सला आता या कंपनीच्या स्टॉक्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट असेल तर सावध राहायला लागेल, कारण त्यांचं बिझनेस मॉडेल जे आहे ते आता कंपनीला पूर्णपणे बदलावं लागू शकेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टार्टअप्स आणि इन्व्हेस्टमेंट्सवर याचा परिणाम होणार आहे. ड्रीम इलेव्हन म्हणा किंवा एम पी एल म्हणा यासारख्या कंपन्यांनी अब्जावधी डॉलर्सची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये इतर इन्व्हेस्टर्सने पैसा लावलेला आहे. पण आता या बिलामुळे या कंपन्यांचं अवघड झाले. त्यामुळं नवीन जे काही स्टार्टअप्स आहेत त्यांना इन्व्हेस्टमेंट मिळणं कठीण होईल. ज्या कंपन्या रिअल मनी गेमिंगवर अवलंबून आहेत त्यांचे शेअर्स जे आहेत ते आता घसरण्याची शक्यता आहे. या बिलामुळे नोकऱ्यांवर देखील परिणाम होणार आहे. ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीमध्ये लाखो लोक काम करतात. जर रिअल मनी गेम्स बंद झाले तर अनेकांना आपली नोकरी गमवावी लागू शकते. अगदी साधारण एक प्राथमिक अंदाज द्यायचा झाला तर साधारणपणे वीस हजार नोकऱ्या जातील, तीनशे कंपन्या धोक्यामध्ये आहेत. इंडस्ट्री असोसिएशन जसं की Internet and Mobile Association of India आणि ऑल इंडिया गेमिंग फेडरेशन या दोन्हीही संस्थांनी याबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. सरकारने याबाबत विचार करणं गरजेचं आहे असं मत त्यांनी नोंदवलेलं आहे. पण एक सकारात्मक बाजू आहे ती अशी की ज्या कंपन्या ई स्पोर्ट्स आणि स्किल बेस्ड गेम्सवर काम करतात त्यांना या बिलामुळे फायदा होऊ शकतो. उदाहरणार्थ ज्या कंपन्या टुर्नामेंट्स आयोजित करतात किंवा कॅज्युअल गेमिंग त्यांचे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्यासाठी ही एक नवीन संधी देखील असू शकते. एक आणखी महत्त्वाचा प्रश्न आहे की या बिलामुळे बेकायदेशीर ॲप जे आहेत ते वाढणार का हो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे हो. मी तुम्हाला याचं कारण सुद्धा सांगतो. या बिलामुळे रिअल मनी गेम्सवर बंदी येते, बरोबर? पण काही लोकांना असं वाटतंय की यामुळे बेकायदेशीर ॲप्स आहेत किंवा अंडरग्राऊंड गेमिंग प्लॅटफॉर्म जे आहेत ते वाढतील, कारण जिथे बेटिंग किंवा रिअल मनी गेमिंग त्यांना खेळायचं आहे ते बाय बेकायदेशीर मार्ग देखील शोधतीलच की हो. उदाहरणार्थ काही ॲप्स जे आहेत ते परदेशी सर्व्हर्स वापरून भारतामध्ये ऑपरेट करू शकतात, त्यावर सरकारला नियंत्रण मिळवणं तसं बघायला गेलं तर कठीण आहे. दुसरी बाजू अशी आहे की हे बिल जे काही आहे ते बेकायदेशीर ॲप्सवर कडक कारवाई करत आहे, बरोबर. पोलिसांना वॉरंटशिवाय सर्च करण्याची परवानगी आहे, वॉरंटशिवाय अटक करण्याची परवानगी आहे, अधिकार आहे. त्यामुळं हे जे बेकायदेशीर ॲप्स आहेत ते मार्केटमध्ये टिकणं तसं कठीण होईल. शिवाय I T मिनिस्ट्रीची नवीन नियामक संस्था यावर लक्ष ठेवणार आहे. म्हणजे सरकारचा असा प्रयत्न आहे की बेकायदेशीर गेमिंग जे आहे ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, जिथे डिमांड असतो तिथे सप्लाय असतो. जर लोकांना रिअल मनी गेम खेळायचे असतील तर येन केन प्रकारेनं ते त्यातून मार्ग शोधतील. त्यामुळे सरकारला सतर्क राहावं लागेल आणि त्यांना टेक्नॉलॉजीचा वापर करून जे काही बेकायदेशीर ॲप्स असतील किंवा इथून पुढे येतील त्यावर नियंत्रण ठेवावं लागेल, हे मात्र नक्की. तर मित्रांनो, या नवीन विधेयकाचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत हे आपण पाहिलं. माहिती कामाची जर तुम्हाला वाटली असेल तर लाईक करायला विसरू नका. बाकी तुम्ही स्वतः रिअल मनी गेम्स खेळता का आणि या बिलामुळे तुमच्या गेमिंगच्या सवयीवर कसा परिणाम होईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी एक गोष्ट, तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर Paisapaniला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आणखी एका नवीन कामाच्या टॉपिकसह. तोपर्यंत पाहत राहा Paisapani. धन्यवाद.